भारत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अंदोरा भेटा, तालुका औसा, जिल्हा लातूर चे मुख्याध्यापक प्राचार्य माननीय श्री नौशादजी शेख सर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा कार्यक्रम, दिनांक 30 जून 2024.
भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे। जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। जब हम छोटे थे यह दिल छोटा था, बने आपके जैसा ये दिल सोचा था। सपनों में जो पंख लगे उड़कर दिखलाएंगे, जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे।
छू लो हर मंजिल, यही चाहेंगे हम, बन जाओ काबिल, जश्न मनाएंगे हम। छू लो हर मंजिल, यही चाहेंगे हम, बन जाओ काबिल, जश्न मनाएंगे हम। पड़े जरूरत हमसे कहना, तारे तोड़ लाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे। भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे। ना भूल पाओगे ना हम भूल पाएंगे, याद आएंगे वो सब याद आएंगे।
श्रीमान राहुल जाधव साहेब. अमृषा बाबा कृपया मुख्याध्यापक आणि संस्थाचालक श्री बाकरी मस्के सर हे करतील. शरद भाऊ साहेब यांचा सत्कार श्री गंगाले सर हे करतील.
ठीक आहे.
बोरगाव जिल्हा परिषद साहेब यांचा सत्कार विद्यालयाचे मुख्याध्यापक कांबळे विद्यालय यांचा सत्कार श्रीमती प्रतिष्ठित नागरिक बापू इंगळे एकुरगा यांचा समितीचे माजी अध्यक्ष सौदागर प्रकाश ढोरे साहेब यांचा सत्कार श्री मस्के सर हे करतील. मस्के सर हे करतील. निर्मिक इंग्लिश स्कूल भेटा करतील. अंगावर झेलून रक्षण करतात, इतरांचं रक्षण करतात. काही माणसं खरोखरच वेड लावून जातात, गाभाऱ्यातल्या नंदादीपासारखे आयुष्यभर तेवत राहतात. त्यापैकीच एक म्हणजे आपल्या भारत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री नौशादजी शेख सर यांचा सेवापूर्तीचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अफसर शेख साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी नौशादजी शेख सर यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
अध्यक्ष भेटा हे मुख्याध्यापक साहेबांचा सत्कार करतील. आणि मुख्याध्यापक साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे. शाळा अंदोरा यांच्यामार्फत या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. बोरगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मयूर पटेल साहेब हे या ठिकाणी मुख्याध्यापक साहेबांचा सत्कार हे या ठिकाणी मुख्याध्यापक साहेबांचा सत्कार करत आहेत. सत्कार या ठिकाणी करत आहेत. यानंतर नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित राजर्षी शाहू विद्यालय, जिल्हा परिषद शाळा अंदोरा, मुख्याध्यापक श्री हा सर्व पालकांना विनंती आहे की सत्काराचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण लगेच जायचं नाही. या ठिकाणी जेवणाची सोय.
गट शिक्षण अधिकारी
माननीय डॉक्टर अफसर शेख सर, तसेच या भारावून टाकलेलं एवढं मोठ्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्वांचे नाव काय घेत बसणार नाही, सगळे माझ्या परिचयाचे आहेत. तसेच औसा तालुक्यातील सर्वच मुख्य कार्यक्रम आतापर्यंत पाहिला नाही आणि आजचा कार्यक्रम म्हणजे मला वाटलं होतं एक अर्धा तासाचा कार्यक्रम आपण हे पाहतोय. मी फक्त मला वेळ नाही त्यामुळे मी शुभेच्छा देतोय त्यांना, त्यांचं दीर्घायुष्य मिळो, त्यांचे पूर्ण चांगलं जावं, सुखासमाधानात जावं एवढी इच्छा व्यक्त करून.
ठिकाणी हा जो सत्कार आता झालेला आहे या सत्कारावरून साहेबांचं जे रिलेशन आहे गावामधील पालकांशी असलेलं रिलेशन हे आपल्याला या ठिकाणून लक्षात येत आहे. या ठिकाणी
मला उंबऱ्यासारखा दुःख सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा त्रासलो मंदिरासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
कारण तो अजय आहे, जास्त थांबणार नाही, परंतु आपला कार्यक्रम पाहून जाणार आहे. तर आपण सर्वांना विनंती आहे की आपण या जागेवर बसून या पावसाचा आनंद घेत घेत आपल्या कार्यक्रमाला आपण करणार आहोत. आज आपण या निमित्ताने माझ्या या सत्काराच्या आवाज नको मुलांना आपल्या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, हिंदुस्थान समूहाचे सर्वेसर्वा, लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण डॉक्टर बाबासाहेब अफसर नवाबुद्दीन शेख आज आपल्या कार्यक्रमासाठी खूप आवर्जून या आपल्या शाळेत उपस्थित राहिले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या कार्यक्रम गोविंदरावजी राठोड साहेब, तसेच लातूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रकाशजी देशमुख, सचिव टोले साहेब, त्याचप्रमाणे आता मी सर्वांची जर नावं घेतली तर मला वाटतं एक तासभर तरी जाणार आहे. आपले माझ्यावर प्रेम करणारे सर्व माझे तालुक्यातील मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे या नगरीचे, या आपल्या गावचे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, शालेय सर्वच हे ग्रामस्थ जे आपल्या प्रचंड संख्येने उपस्थित राहून फक्त उपस्थित न राहता माझा जो यथोचित सत्कार केला आहे त्याबद्दल मी व्यक्तिशः आणि मी संस्थेच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं मी एखाद्या वेळेस समजा सकाळी नाश्ता जर न करता इथं आलो, संस्थापक अध्यक्ष, शिक्षण महर्षी, ज्ञानाची गंगा गोरगरिबांच्या दारापर्यंत पोहोचवणारे, भरमसाठ फीस घेऊन पोद्दार सारख्या शाळा तर भरपूर आहेत, परंतु रिकामा खिसा असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना, गरीब मुलांना मोफत शिक्षणाबरोबरच सर्व शैक्षणिक साहित्य देऊन मोठमोठ्या पदावर नोकरी देऊन मान सन्मान देण्याचे काम आमच्या मोठ्या साहेबांनी केले आणि त्याची सुरुवात करून शिक्षक, पूर्ण वेळ शिक्षक पदासाठी आलो. माझा इंटरव्ह्यू झाला, माझं पाठ ऑब्झर्वेशन झालं आणि साहेबांनी काय पाहून मला सिलेक्ट केलं मला कळालं नाही. त्यांनी मला उच्च माध्यमिक विद्यालयासाठी पूर्ण शिक्षक या पदावर काम दिलं. 92 झालं, 93, 94, 95, 96. अचानक एक दिवशी मी आपली वर्गात तास घेत असताना अचानक शाळेचा सेवक आला आणि सांगितलं की साहेबांनी तुम्हाला बोलवलं आहे. आणि मोठ्यानं साहेबांनी बोलवलं. कशाला बोलवलं आहे, काय झालं आहे? मी एवढा गांगारून गेलो, काय चूक झाली, साहेबांनी का बोलवलं आहे? ज्यावेळी मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, घाबरत घाबरत गेलो, परंतु साहेब खूपच मूडमध्ये होते आणि हसत हसत म्हणाले, चल आज से तू प्राचार्य बन गया. बस एक वाक्य होतं फक्त, चल तुला मुख्याध्यापक केलं. साहेबांच्या नजरेत, साहेबांच्या व्यवहारामध्ये साहेब फक्त समोर येणारा माणूस बघून त्या माणसाची काय कुवत आहे, काय कष्ट आहे, घेऊ शकतो, काय करू शकतो. आणि साहेबांनी एका झटक्यात मला सहशिक्षकचा प्राचार्य मुख्याध्यापक केलं. मला ज्यावेळी सांगितलं गेलं की तुम्ही मुख्याध्यापक झालो, तुम्ही आता टाळ्या वाजवताय, माझे हातपाय त्यावेळी लटलट होते, आताही लटलटतात. अरे मी ही शाळा चालवू शकतो का? ती शाळा कशी आहे, कोण आहे माहित नाही, काही सांगावं कळत नाही, नाही म्हणायची ताकद नाही.
ठेंगाडे सर आणि मी आणि एक दाढीवाला माणूस होता, ज्याची ओळख सर्वांना आहे, ते आपले आझाद मामा. आम्ही तिथं बसलो, झाडा तिथे हौदाजवळ बसलो आणि अक्षरशः डोक्याला हात लावलो. मला या अंदमान निकोबार भेटा गावात साहेबांनी का पाठवलं असेल? माझी काही चूक झाली? मला ह्या माझ्या नशिबात आलं. त्यावेळी जर पाहिलं असेल 4-5 रूम होत्या, 6-7 शिक्षक होते आणि 15 ते 20 विद्यार्थी होते. अक्षरशः काहीच कळत नव्हतं. मनानं विचार केला की चल पळून जाऊ. मी अगोदर सोलापूर जिल्ह्यातला सोलापूरमध्ये राहिलेलो, नंतर औशात राहिलेलो, आता खेडेगावात कसं राहणार? आणि अक्षरशः पळून जायचे विचार माझ्या मनात येऊ लागले की बाबा ह्या एवढ्या माळरानावर ही मला झेपल का? मी फक्त आपलं कॉलेज, तास, अभ्यास, अध्यापन बस एवढंच करायचो, तिथे पुढे काहीच माहित नाही. परंतु साहेबांनी माझ्या अंगावर खांद्यावर जा म्हटले, कर म्हटले, तुला तुझ्या जशा पद्धतीने तुला चालवायचे तसं चालव, जिथं अडचण आहे तिथं ये, तुला कोणत्याही गोष्टीत कमी पडू दिला नाही. आणि अक्षरशः साहेबांनी कोणत्याच गोष्टीत कमी पडू दिलं नाही. आम्ही ज्या गोष्टी मागत गेलो त्या गोष्टी ते साहेब देत गेले आणि आम्ही सुरुवात केली. पहिला दिवस ST आलो, दुसऱ्या ठेंगणे सर कशाला येते सोडायला, रोज रोज सोडायला काय त्यांना तेवढंच काम आहे. दुसऱ्या दिवशी ST आलो, स्टँडवर उतरलो, चालत निघालो, चालत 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 इथे येईपर्यंत निम्मा दम गेला माझा. आता इथे येईपर्यंत दम गेला तर मी शिकवायचं काय नंतर? 2 किलोमीटर चालत आलो, आलो तर बघितलं अवस्था. आता नाही म्हटलं आज तर खरंच पळून जायचं, आता अवघड आहे म्हटलं. ही शाळा पूर्ण मोडकळीस आली होती. आता मी सांगण्यापेक्षा आपण सर्वच पालक जाणता त्या शाळेची अवस्था काय होती. अक्षरशः मोडकळीस आलेल्या रूम, अक्षरशः इथून गेलेले विद्यार्थी, इथून सर्वच काय संपलेलं होतं. हे झाडी नाही, फूल नाही, काही काहीच नव्हतं इथं. त्यांनी एवढी साथ दिली मला की आपल्या अपार कष्टानं त्यांनी आणि सर्वच भेटा, अंदोरा, वडजी, जायफळ, बोरगाव या सर्वच गावच्या ग्रामस्थांनी सहकार्य केलं आणि त्याचंच फळ आज आपण एवढं विद्यार्थी या मार्गावर पाहतो. हे फक्त माझ्या एकट्याचं नाही, मी एकटा काहीच करू शकत नाही. मी काय करणार एकटा? आपलं सहकार्य होतं. याच्यामध्ये सर्वच पदाधिकारी, मध्ये सरपंच असतील, उपसरपंच असतील, चेअरमन, व्हाईस चेअरमन, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व मुख्याध्यापक, या सर्वांचं सहकार्य आहे. मी किंवा माझे सहकार्य काही करू शकत नाही. आणि ज्यावेळी पाहिलं की त्यावेळी 8वी ते 12वी आणि स्वर्ग चांगलं पडलं तर वाटलं की आता सगळं घरी झालं.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में थक के सो जाएंगे. प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में थक के सो जाएंगे. सपनों को फिर भी तुम यूं ही सजाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. बीच राह में दिलबर बिछड़ जाए कहीं हम अगर, और सुनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर.
बीच राह में दिलबर, बिछड़ जाए कहीं हम अगर, और सूनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर, हम लौट आएंगे, तुम यूं ही बुलाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना।